तुमचंही बाळ तोंडातून सतत थुंकी किंवा फुरफुरे काढतंय का? तर काढू द्या, ही त्याच्या डेव्हलपमेंटसाठी चांगली गोष्ट आहे. काही जणी तर आपलं बाळ सतत थुंकी काढतंय, फुरफुरे काढतंय म्हणून त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. बाळ सतत तोंडातून थुंकी किंवा फुरफुरे काढणं याला ब्लोईंग रासबेरी असं म्हणतात. बाळ जेव्हा तीन चार महिन्यांचं होतं तेव्हा बाळ हे असं सतत थुंकी काढायला किंवा फुरफुरे काढायला लागतं आणि हे असं करणं बाळाची भाषा डेव्हलपमेंट होण्यासाठी खूप गरजेचं आहे. या दरम्यान बाळ त्याचं जीभ, तोंड, ओठ हे कंट्रोल करायला शिकत असतं. बाळ आवाज ऐकून बोलायला शिकत असतं, तसं बोलण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे त्याच्या तोंडातून फुरफुरे निघतात. आणि या सगळ्यामुळे काय होतं तर बाळाची आकलन शक्तीचा विकास होत असतो. म्हणजेच काय तर बाळ गोष्टी जाणून घेण्याचा, समजून घेण्याचा आणि त्या शिकण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्या बाळाने कोणत्या महिन्यात फुरफुरे काढायला सुरुवात केली होती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.